नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत येणाऱ्या तीन दिवसाचा Maharashtra राज्याचा हवामान अंदाज, म्हणजे तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोंबर रोजी Maharashtra तील कोणत्या विभागामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता किती आहे आणि याचबरोबर मान्सूनचा जो शेवटचा सीझन आहे म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे चार महिन्याचा मान्सूनचा कालावधी येणाऱ्या चोवीस तासामध्ये संपणार आहे, म्हणजे तीस सप्टेंबरला संपत आहे. त्याच्यानंतर post monsoon सीझन हा सुरू होणार आहे. ज्याला post monsoon सीझन सुरू होईल त्यावेळेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे पाच ऑक्टोबरला एक कमी दाबाचं क्षेत्र होईल. त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे शक्यतो करून मध्य प्रदेशपासून गुजरातपासून ह्या दक्षिण जो भाग असेल या भागामध्ये पावसाची शक्यता राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण वाऱ्याचा जर विचार केला, ज्यावेळेला post monsoon सुरू होईल म्हणजे एक ऑक्टोबरपासून या वाऱ्यामध्ये फु पूर्णपणे परिवर्तन होण्याची शक्यता आहे. म्हणजेच उत्तरेकडून वारे हे दक्षिण भागात सरकण्याची दाट शक्यता आणि एक ऑक्टोबरनंतर अरबी समुद्र सॉरी अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो वारा आहे ते राज्यामध्येही दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन दिवसात राज्यात पावसाचा विचार जर केला, सर्वप्रथम तीस सप्टेंबरचा जर विचार केला, तीस सप्टेंबरला खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचा दिंडोरी, पेठ, सरगणा, सटाणा, नांदगाव, चांदवड, नाशिक, सिन्नर हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व सटाणा व सा धुळेचा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ही जो पाऊस असेल तो जास्त कालावधीसाठी नाही, फक्त थोड्या वेळापुरता पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगावचा विचार केला, पारोळा, भडगाव, अमळनेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, धुळ्याचा विचार केला, साक्री आणि धुळे हा दक्षिण तालुका असेल या भागामध्ये हलक्या सरी व अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता. नंदुरबारचा विचार केला, नंदुरबार, अक्कलकुवा आणि भडगाव ह्या उत्तरेकडे जे दो दोन तालुके आहेत त्याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील बुलढाणा तर चिखली आणि संग्रामपूर, जळगाव जामोद या एक ते दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर आपण अमरावतीचा जर पाहिलं, चिखलदरा धरणे या एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र अन्यत्र vidharbha मध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती दक्षिण भाग, वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या संपूर्ण vidharbha मध्ये पावसाची शक्यता नाही आहे. ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. Marathwada चा जर विचार केला तर तीस तारखेला वैजापूर, कन्नड, सिल्लोड हा द छत्रपती संभाजीनगर उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. त्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra चा विचार केला, Pune आणि अहमदनगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. साताऱ्याचा बहुतांश भागामध्ये ही ड्राय weather राहील, मात्र वडूज आणि दहिवडे या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचा विचार केला तर Maharashtra, पंढरपूर व मोहोळ या दरम्यान मात्र एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र आपल्याला ड्राय weather राहू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर कवठेमहांकाळ, जत, मिरज, खानापूर, आटपाडी या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला तर दहिवाडी दहिवडी वडूज या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा जर विचार केला तर भुदरगड, चंदगड, आजरा हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणचा जर विचार केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, याचबरोबर ठाणे आणि Mumbai शहर असेल, उपनगर या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. हळूहळू बरोबर पालघरचा विचार केला तर वाडा, जव्हार, मोखार हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही वेळापुरता हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण एक ऑक्टोबरचा विचार केला तर एक ऑक्टोबरनंतर राज्यात post monsoon सीझन हा सुरू होणार आहे. त्यावेळेला Marathwada त याचबरोबर पश्चिम Maharashtra आतील काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम आपण Marathwada चा विचार केला तर Marathwada तील बीडचा पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई, आष्टी, जामखेड या भागामध्ये मध्यम सरी, काही भागात लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव संपूर्ण जिल्हा, ला लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर हिंगोली आणि परभणीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही आपल्याला काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा बहुतांश भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार केला, vidharbha तील संपूर्ण जिल्हे असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, याचबरोबर यवतमाळ असेल, तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्येही पावसाची शक्यता अजिबात नाही, ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचं पेठ, सरगणा, कळवण, सटाणा, याचबरोबर चंदवड, निफाड या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा संपूर्ण जिल्हा, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, शिंदखेडा, शिरपूर या भागामध्ये ड्राय weather राहू शकतो. तसेच धुळ्याचा साक्री आणि धुळे तालुका या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नंदुरबारचा विचार केला, अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, शहादा व नंदुरबार या भाग तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra आचा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra अहमदनगर, पारनेर, नगर, संगमनेर याचबरोबर पाथरी, श्रीगोंदा, कर्जत या तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पुण्याचा भोर आणि शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या एक ते दोन ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा, अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता अधिक आहे. या सातारा जिल्ह्याचा विचार केला तर कोरेगाव, फलटण, दहिवडी या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता दुपारी तीन नंतर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर खानापूर, आटपाडी या एक ते दोन ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा. कोल्हापूरचा जर विचार केला तर कोल्हापूरमध्येही ढगाळ वातावरण राहू शकतं. एक ते दोन ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो.
याचबरोबर konkanचा विचार केला, konkanातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, Mumbai, पालघर व Mumbai शहर असेल, उपनगर असेल या भागामध्येही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल, घाटमाथ्याच्या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. दोन ऑक्टोबरचा जर विचार जर केला, दोन ऑक्टोबर रा-, Maharashtra Marathwada तील बीड, धाराशिव, लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, परभणीचा दक्षिण भाग, हिंगोलीचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे. त्या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल, हिंगोली, परभणी आणि जालना तर उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची श-, शक्यता जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर औरंगाबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव व पैठण या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मा-, vidharbhaचा जर विचार केला तर vidharbhaचा संपूर्ण vidharbhaचा जर पाहिलं तर ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर बुलढाण्यात चिखली, लोणार आणि संग्रामपूर या एक ते दोन ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमध्ये जळगाव जिल्ह्याचा भडगाव, पारोळा, अमळनेर, पाचोरा, जामनेर, भुसावळ हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर नाशिक तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता. याचबरोबर धुळ्याचं जर पाहिलं तर धुळे आणि सिंदखेड सिंदखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला तर अक्कलकुवा आणि भडगाव हा उत्तरेकडील जो भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व दक्षिणचे तालुके असतील या भागामध्ये आपल्याला ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सर्व याचबरोबर पश्चिम Maharashtraचा विचार केला तर सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, मंगळवेढा, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बा बार्शी, माढा या भागामध्येही आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यात कवठेमहांकाळ, जत, मिरा, आटपाडी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर शिराळा, वाळवा, इस्लामपूर ड्राय weather राहू शकतो. सात कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर साताऱ्याचा वडूज, दहिवडी, फलटण, शिरूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जो मात्र पश्चिमेकडील भाग असेल, पश्चिम भागा मात्र कोणत्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार नाही. सांग याचबरोबर पुण्याचा विचार केला, pune आणि अहमदनगरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर konkanचा जर पाहिलं तर konkanचा वाडा, वसई, याचबरोबर Mumbai शहर असेल, Mumbai शहर असेल, उपनगर असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण konkanमध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं तीन दिवसाचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.